नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, माझा सुट्टीचा दिवस. तसं मुलांनाही आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर चला त्यांच्यासाठी काहीतरी दुपारच्या वेळेत खायला बनवूया. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन वाटी रवा आणि आता त्यामध्ये मी एक चम्मच साखर घालून घेत आहे. मुलांना दुपारच्या वेळेत खायला अगदी खुसखुशीत पदार्थ आपण बनवूया. यामध्ये अर्धा पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि हे छान एकत्र करून घेऊया. आणि आता याला आपण मिक्सरला लावून घेऊन बारीक करून घेऊया. थोडं एकदम पीठ करायचं नाही आहे, तर थोडं दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर चला याला मिक्सरला लावून घेऊया रव्याला. बघा आपला रवा थोडा बारीक झालेला आहे. आता हा एका भांड्यात परातीत काढून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून असा घट्ट गोळा तयार करून घेऊया. हा पदार्थ खायला अगदी खुसखुशीत लागणार आहे. चला आपला गोळा मळून झालेला आहे. आता हा ओल्या कापडाने पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवूया. हे बाजूला ठेवून घेऊया. एका वाटीमध्ये तीन चमचे तूप घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन चमचे आपलं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा आपण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपला गोळासुद्धा सेट झालेला आहे पंधरा वीस मिनिटानंतर. तर या गोळ्याचे असे छोटे छोटे पाच ते सहा ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे गोळे बनवून घ्यायचे. अगदी कुरकुरीत शंकरपाळ्या आपण बनवणार आहोत, ते सुद्धा थोड्या वेगळ्या आकाराचे आकाराचे. तर बघा या गोळ्यापासून आपल्याला अशा चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे माझ्या च-, गोळ्याच्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण एक चपाती घ्यायची त्याच्यातली आणि जी पेस्ट करून ठेवलेली होती कणिक आणि तुपाची, म्हणजे गव्हाच्या पिठाची आणि तुपाची, तर ती या पोळीला अशी लावून घ्यायची सगळीकडे आणि त्यावर थोडंसं कोरडं पीठ घालायचं. त्यानंतर यावर दुसरी पोळी ठेवायची, तिच्यावर सुद्धा ती पेस्ट ही पेस्ट लावून घ्यायची आणि त्यानंतर कोरडं पीठ आणि परत दुसरी पोळी ठेवून घ्यायची. तीन लेअरच्या पोळ्या आपण ठेवलेल्या आहेत. आता हे परत एक लाटून घ्यायचं आहे, मोठी पोळी करून घ्यायची आहे याची. याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे मस्त.
तर बघा आपली पोळी लाटून झालेली आहे. तर इथे मी ते शंकरपाळ्यासाठी एक जुगाड करणार आहे. आपल्या औषधीचं जे झाकण असते ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे औषधीच्या बॉटलचं, आणि त्याच्यानेही मी काजूच्या आकाराचे शंकरपाळे या ठिकाणी करून घेणार आहे. कारण हे मुलांसाठी आहे, त्यांना खायलाही मस्त आणि दिसायलाही मस्त वाटेल पदार्थ, तर ते आवडीने खातील. तर बाकीच्या पोळ्यांचे सुद्धा मी अशा प्रकारे शंकरपाळे करून घेणार आहे. बघा, औषधीचं झाकण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे ते. तुम्ही दुसऱ्या पण भांड्याने करू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. इथे तेल गरम झालेलं आहे आपलं आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि आपण हे सगळे शंकरपाळे यामध्ये तळून घेणार आहोत. खायला एकदम खुसखुशीत होणार आहे. आपण यामध्ये थंड तेल घातलेलं आहे. जर एखादा पदार्थ तुम्हाला खुसखुशीत पाहिजे असेल तर त्यामध्ये थंड तेल घालायचं आणि जर कुरकुरीत पाहिजे असेल तर तेल गरम करून घालायचं, ज्याला आपण मोहन म्हणतो. तर बघा इथे आपले छान तळून झालेले आहेत काजू शंकरपाळे, काजूच्या आकाराचे. बाकीचे पण शंकरपाळे तळ तळून घेऊया. मस्त असे छान दुरून बघितलं तर जणू काही लसूणच तळत आहे तेलात असं वाटत होतं. बघा अशा लेयर्स आलेल्या आहेत, फुललेल्या आहेत. आपण तीन पोळ्या एकत्र करून केल्यामुळे या वेगवेगळ्या पाकळ्यांसारखा याला आकार आलेला आहे. तर बघा एकदम खुसखुशीत झालेले आहे शंकरपाळे आपले. तुम्हीसुद्धा मुलांसाठी ट्राय करा नक्की. आणि जर तुम्हाला यात मसाले घालून खायचं तर असेल तर यामध्ये थोडं लाल तिखट, मीठ आणि थोडासा चाट मसाला घालून एकत्र करून घ्यायचं आणि मस्त तुम्ही हे खाऊ शकता. व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.